पिंप्री आडगाव गावात डायरियाचा प्रादुर्भाव, सणासुदीच्या काळात ग्रामस्थ आजारी, आरोग्य यंत्रणा बेपत्ता. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील दुर्गम पिंप्री आडगाव या गावात सध्या डायरिया, अतिसार या आजाराने नागरिक त्रस्त झाले आहेत. दिवाळीच्या आनंदाऐवजी गावात आरोग्याचं संकट निर्माण झालं आहे. गावातील अनेक ग्रामस्थ अचानक आजारी पडल्याने भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. मिळालेल्या माहितीनुसार गावातील नळ योजना कार्यान्वित नसल्याने ग्रामस्थांना विहिरीवरूनच पाणी आणावं लागतं. मात्र या विहिरीला लागून असलेले झरे दूषित पाण्याचे असल्याने हेच पाणी पिल्याने ग्रामस्थांना डायरियाची लागण झाल्याची शक्यता व्यक्त करण्यात येते. गावकऱ्यांनी सांगितले की, विहिरीचं पाणी बराच काळ दूषित होतं. आम्ही वारंवार तक्रार केली, पण कोणीच लक्ष दिलं नाही. आता दिवाळीच्या दिवशीच अनेक लोकांना पोटदुखी, उलट्या आणि जुलाब यांची लक्षणे दिसून आली आहेत. ग्रामस्थांचा आरोप आहे की डायरियाचा प्रादुर्भाव झाल्यानंतरही आरोग्य विभागातील अधिकारी किंवा वैद्यकीय पथक गावात पोहोचलेच नाही. नागरिकांना उपचारासाठी खाजगी दवाखान्यात जावं लागतं किंवा सात किलोमीटर कच्चा रस्ता पार करून वानखेड येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात पोहोचावं लागतं. दुर्गम भाग असल्याने रुग्णवाहिका सुविधा देखील वेळेवर मिळत नाही. परिणामी आजारी नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतो. दूषित पाण्याचा नमुना तपासून अहवाल जाहीर करण्यात यावा. आरोग्य पथकाने तातडीने गावात पोहोचून तपासणी व औषधोपचार करावेत. नळ योजना त्वरित सुरू करून स्वच्छ पाण्याचा पुरवठा करण्यात यावा. दिवाळीच्या सणातच आरोग्य संकटामुळे ग्रामस्थांवर चिंतेचे सावट पसरलं आहे. शासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन तातडीची कारवाई करण्याची गरज आहे.
आमच्या गावाचं पाणी एकदम दूषित आहे. आम्ही पाच किलोमीटरवरून पाणी रोज आणतो, काऊन की आमचे सर्व लोकांचे पोटं दुखू राहिले, त्याच्यामुळे रोज पाच किलोमीटरवर आम्हाला जावं लागते. आम्ही संडास पुऱ्या गावाला चालू आहे, सर्वाचा दवाखाना चालू आहे. आज समजा चांगला सण आहे दिवाळीनिमित्त समजा, पण लोक एकदम नाराजीत आहेत, काऊन की सर्वांची तब्येतच कोणाची चांगली नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही पाच किलोमीटरवरून रोज पाणी आणतो. मजुरी आहे हे ते आम्ही मजूर लोक आहो, त्याच्यानं आमच्या मजुऱ्या पण पडू राहिल्या त्या पोटामुळेच. सरकारी दवाखान्यात जाऊ राहिलो तरी जमून नाही राहिलं. आम्ही आता प्रायव्हेटमध्ये जाऊ राहिलो, प्रायव्हेटमध्ये पण जमून नाही राहिलो. या पाण्यामुळे आम्हाला सर्व हे पाण्यामुळेच आहे. आणि आमच्या गावात जास्तीत जास्त म्हणजे पाण्याचीच आवश्यकता आहे की चांगलं पाणी आम्हाला प्यायला मिळावं, पण आमच्या गावात ते काही व्यवस्था होऊन नाही राहिली.
नळाची व्यवस्था नाही का गावात?
पाण्याची काहीच व्यवस्था नाही आहे. आणि हां, पाण्याच्या टाकीची पण काही व्यवस्था नाही आहे. पाणी अजून त्याच्यामध्ये काही भरलेलं नाही. आमच्याकडं आहे तो विहीर, त्याच्यामध्ये पाणी आहे, पण समजा जे काही समजा पक्षी येत असतील, जे समजा वानर वगैरे काही समजा कुत्रे वगैरे तिथं बसत असतील, ते मुतून गितून त्याच्यातून चालले जाते. त्याच्यावर फक्त एक जाळी ठेवेल आहे.
ते जाड
आज दिवाळीचा सण आहे, सगळे लोक आजारी आहेत.
हां,
कुणी डॉक्टर किंवा आरोग्य व्यवस्थेचे कुणी कर्मचारी आले नाही?
नाही, कोणीच नाही आलं अजून आजपर्यंत, कोणी आलं नाही आमच्या गावात की बा कसं काय काय लोकायले जे समजा जे असतील समजा सदस्य वगैरे ते काही कोणी कोणाला वाटते की हे ढोंगं करू राहिले. आता याच्यात ढोंगं करण्यात लहान लहान लेकरं पण आहेत आमचे, ते बी
किती लोकांना जुलाब उलटीचा त्रास आहे गावात?
अर्ध्या गावाले आहे. आमचं जिकडला हा जो प्लाट आहे हा लहान लहान लेकरासहित भरेल आहे. लहान लहान लेकरं जे आज एवढाले ते बी तसेच व्हायला की त्याला समजा रोज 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 दवाखान्याच्या बाहेर कोणी काढून नाही राहिलं त्याले, काऊन की त्याच्या ज्यांना वाटलो की इथपर्यंतही चालल्या जात नाही.
पाणी येईल आहे तर ते वारीचं पाणी येऊन राहिलं, पण त्या विहिरीत टाकतात आणि ते पाणी सरळ खराब आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला आमच्या तब्येता खराब व्हायला.
खराब म्हणजे नेमकं काय त्याच्यात काय?
नेमकं म्हणजे संडास वानते, जीव मळमळ करते, लय बंद आमचं गावच.
किती लोक आहेत?
मग काय करा सांगा आता.
डॉक्टर नाही आले?
डॉक्टर वगैरे आम्हाला आमचं ॲटो करून जावं लागते आणि एक एक सलाईन देऊ राहिले आम्हाला आणि ते पाठवून देतात सहा गोळ्या घेऊन.
गावात नाही आले का?
नाही, गावात नाही आले.
कोणी आशाबाई, अंगणवाडी?
ल आता वानखेड. मग सांगा बुवा आता काय करा. उली उली लेकरं बी. मग
आज दिवाळीचा दिवस आहे, मग कसं?
कास पाण्याचा थेंब नाही आमच्या अती. काय करा मग सांगा. पूर्ण निरा आम्ही झोपेलच आहो निरा. आता तुम्ही आले बापा तर आम्ही आलो धावतून पै की आमचं सहकार्य करतील बापा.